Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अशी लोक गावाने सोडलेली लोक गावाने सोडलेली लोक.
अधिकाऱ्यांचं करायचं काय? प्रमाणे अधिकाऱ्यांचं करायचं काय? सुप्रियाताई सुळे तुम आगे बढ़ो, सुप्रियाताई सुळे तुम आगे बढ़ो.
अशी लोक गावाने सोडलेली लोक कुठं आपण करतो, एवढं सगळं करतोय, त्यामुळे शेवटी काम करणाऱ्या माणसालाच माहिती असतं किती हे काम कर मंजूर करून नंतर किती कष्ट घ्यावं लागतं. आणि काही लोक हौशी मंडळी असतात, काही लोकांना कामच नसतं, कुठं बी राडा आणि कुठंतरी आपण म्हणतो ना मराठीमध्ये कुठंतरी हे करा, अशी लोक गावाने सोडलेली लोक कुठंतरी अशी लोक गावाने सोडलेली लोक अशी लोक गावाने सोडलेली लोक गावाने सोडलेली लोक कुठंतरी राडा, अशी लोक गावाने सोडलेली लोक कुठेतरी राडा किंवा काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांवरती लक्ष वसंत लय द्यायचं नसतं, मी तसलं काय म्हणणार नाही. त्यामुळं अशा लोकांवरती बाबांनो लक्ष काही जास्त द्यायचं नसतं, आपलं काम करायचं असतं. आणि
प्रमाणे अधिकाऱ्यांचं करायचं काय? सुप्रियाताई सुळे तुम आगे बढ़ो, सुप्रियाताई सुळे तुम आगे बढ़ो.
बसायचं नाही, बसायचं
बाहेर सगळे तुम्ही चला, हे आम्ही तुम्हाला
नाही, मला सांगा साहेब, इथं या मतदारसंघाचे खासदार सुप्रियाताई आहेत आणि त्यांचं कोणशिलीवर नाव असणं गरजेचं आहे आणि ते शासनाच्या खर्चातून सगळं तुम्ही करताय आणि मग खासदाराचं नाव का टाकत नाही तुम्ही पत्रिकेत त्या कोणशिलेवर?
बोलू बोलू आपण. हे शासनाच्या खर्चातून काहीच नाहीये.
मग?
असेल तर काही असेल तर काही सांगता येत नाही काही.
खाजगी आहे कोणाचं?
खाजगी असेल तर दुसरी कोणची आम्ही लावतो तिथं. आमची एक
असेल का तिथं बघावं लागेल का नक्की?
असेल का तर
कोणी घेतलंय का? टाकलं कोणी? त्याचे प्रोटोकॉल कुणी दिला होता? कुणी तुम्हाला ऐका
नाही, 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 दोन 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 मिनिट ऐका.
नाही, नाही, कोण ऐका साहेब, कार्यक्रम शासकीय कार्यक्रम आहे का खाजगी आहे आम्हाला कळू
शासकीय
सांगा. खाजगी असेल,
खाजगी
शासकीय कार्यक्रम नाही हा शासकीय असेल ना तर सर्व लोकप्रतिनिधी सन्माननीय असतात. शासनासाठी कोणी असन्माननीय नसेल, सर्वांचा सन्मान फार मोठा
नाही, नाही, खाजगी काम करता येते का?
नाही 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 साहेब, बरं का तुम्ही खाजगी हे काय दिले महाराष्ट्र
बरोबर.
महाराष्ट्र शासन खाजगी झालंय का? नाही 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 महाराष्ट्र शासन खाजगी झालंय.
असं मान्य करा, असं काहीतरी उत्तर देऊ नका.
साहेब, तुम्ही आमदार महोदयांना फोन करून सांगा कार्यक्रम आम्ही होऊन द्या.
असंवैधानिक आहे.
आहे. तुम्ही आमदाराची सुद्धा दिशाभूल करताय, आमचा सगळा निर्माण करताय. खासदार साहेबांचं नाव का नव्हता? कशासाठी नव्हतं? तुला का तुमचा दबाव आहे?
नाही, नाही,
अरे बाप नाही.
तुम्ही उत्तर द्या.
कोणशीला बदलावं
खासदार सुप्रियाताई सुळे तुम आगे बढ़ो. खासदार सुप्रियाताई सुळे तुम आगे बढ़ो. कोणशीला काढायचे खासदार खासदाराचं नाव टाकल्याशिवाय कार्यक्रम होऊन देणार नाही.
आणि कोणशीला आपण काढू ना, चला ना.
तुमचं उत्तर अपेक्षित आहे. कुठं सांगताय की खाजगी कार्यक्रम आहे?
कुणी केलं?
एकदम तुम्ही ते बदला. आमच्या साहेबांना फोन करून सांगा. कोणशीला नाव दोन दिवसात आमच्या कार्यक्रमाला बिलकुल विरोध नाही. विकास कामाला आमचा सदस्य लोक पाठिंबा आहे.
नि- निश्चित तुमच्या भावना पोहोचवतो मी शासनाला.
शासनाला
ठीक आहे. मी आदर्श
शासन म्हणजे तुम्ही या.
तुम्ही जबाबदार अधिकारी तुमच्या
सुप्रियाताईंचं नाव टाकलं पाहिजे पहिलं, नाहीतर ती कार्यक्रम होणार नाही.
दोन गोष्टी आहेत.
तुम्ही हा कार्यक्रम कॅन्सल करण्याचा आम्हाला पहिले सांगा.
अरे नाटक करा.
मी काय म्हणतो आता, झाले आपल्या आपल्या भावना कळाल्या आम्हाला. ती निश्चितच ती आपल्या भावना तीव्र आहे.
कोणशीला काढा साहेब, कोणशीला काढून दुसरी कोणशीला लावा आदेश तुम्ही तात्काळ आमच्या समोर द्या. त्यांचं नाव प्रोटोकॉल प्रमाणे या कार्यक्रमात कौशला पाहिजे.
ते कोणशीला तुम्ही काढणं गरजेचं आहे. तिथं आमदार महोदयांचं नाव असू द्या, त्यांच्यासोबत असू द्या, पण आमच्या खासदारांचा डावायचा प्रयत्न केला कुणी तर त्याला चोख उत्तर द्या. हा हुकुमशाही अजिबात नाही.
हे हुकुमशाही, हुकुमशाही.
मला सांगायचं ते कार्यक्रम तुम्ही आज कॅन्सल करा.
नाही चालणार.
करायचा कॅन्सल करा.
आणि परत ते ते कोणशीला लावून तुम्हाला काय कार्यक्रम घ्यायचे ते काय आमचं कुठे
झाले आमदार बोला, आमचं काही विरोध नाही.
बसा, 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 बसा की, जेवढे बसा.
अहो, आणि कार्यक्रमच आमदारांनी आणि साहेबांनी मिली भगत करून केलेला आहे. त्याच्यामुळे जाणून बुजून त्या नाव टाकलेलं नाही.
मुद्दाम नाव टाकलं नाही. मुद्दाम टाकलं नाही.
एवढे अधिकारी का? आणि आमदाराला माहित नसतं का की गाऊन शिवत नाही? आणि अधिकाऱ्याला माहित नाही लोक नाव पाहिजे ताईचं. पण या आमदारांनी आणि अधिकाऱ्यांनी हा का जाणून बुजून केलेला आहे. त्यामुळे मी इंदापूर तालुक्याचे आमदार श्री भरणे आणि डेपो उपअभियंता पीडब्ल्यूडीचे भोसले साहेब यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
तुम्ही ऐकाल का?
अगोदर आमच्या समोर सांगा की आजचा कार्यक्रम कॅन्सल झालेला आहे.
तुम्ही
तुम्ही कोणाला फोन लावायचा का? दोन मिनिट फोन लावा, आम्ही थांबतो. मग तो कार्यक्रम आज कॅन्सल झाला पाहिजे. बाकी आम्ही
आणि तुमचा चौदा दबाव असेल तर दबाव सांगा.
नसेल तर तुम्ही केलं चूक मान्य करा, ते कोणशीला बाजूला काढा. अजिबात नाही जमून जाणार. तो आईचं जर नाव नसेल,
आम्ही काय देणार नाही. ताईचं नाव
ताईचं नाव कोणशीला काढा. आमच्यात आमचा त्या विकास कामाला उद्घाटनाला विरोध नाही, पण जर तुम्ही जर कुणाच्या दबावाखाली काम करत असाल,
हा, ताईचं नाव
तर आता था-
तुम्ही चुकीची माहिती देऊन जर आमच्या संभ्रम निर्माण करत असाल.
ऐका
नाही, आता थांबा ना, दोन मिनिट थांबा जरा.
साहेबांचं ऐका.
मला मला तर म्हणायचं दोन चार दिवस प्रतिनिधी थांबायचे, प्रतिनिधी म्हणून थांबा, ठीक आहे ना. आला म्हणजे तुमचा आदरच आहे मला, असं काही नाही आणि काही म्हणत नाही तुम्हाला आदराचे अजिबात नाही तुमचा सन्मान सन्मान.
नाही नाही साहेब, सगळ्यांनी एकच मताचा अधिकार आहे.
ठीक आहे, ऐका
नाही नाही.
नाही नाही, सगळे सांगणार इथं.
ऐका, आम्ही इथं बोलू.
भाषण आहे की अधिकाऱ्याला दोन मत आहे बाकी.
दोन मिनिटं. हो,
नाही नाही, थांबा. एक मिनिट.
चार
साहेब, तुम्ही सगळ्यांसमोर जे सांगणार आहे ती चौकाला आम्हाला सांगणार आहे. हा, सांगा थांबा, सांगा.
सगळ्यांसमोर सांगा.
साहेब
ए, शांत थांबा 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 ना थोडं, प्रतिनिधी थांबा ना.
शांत बसा. शांत झाला का जरा ऐक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa twenty four news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.